हॅलो फ्रेंड्स, रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सुंदर परत एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, शेंगदाण्याचे लाडू. खूप पटकन होणारी, कमीत कमी साहित्यातली आणि महिनाभर हे लाडू कसे छानपैकी टिकून राहतील अशी सगळ्या गोष्टी मी तिथे सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हे शेंगदाण्याचे लाडूचा व्हिडिओ बघताना अजिबात स्किप करू नका. आणि चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका. उपवासासाठी खूप सुंदर, टेस्टी आणि पौष्टिक असे आपले हे प्रोटीनयुक्त शेंगदाण्याचे लाडू कसे केलेले आहेत ही रेसिपी आपण सुरू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पहिल्यांदा आपण भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद आचेवरती छानपैकी आपल्याला शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम काळपट असे करायचे नाही आहेत, असे मीडियम असे एकदम छान खरपूस असे आपण ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि ते पूर्णपणे व्यवस्थित असे थंड करून घेऊया की जेणेकरून आपल्याला त्याची सगळी सालं काढता येतील. आपल्याला शेंगदाणे सोलताना पूर्ण अगदी सगळ्या शेंगदाण्याचे अगदी सालं काढून घ्यायची नाही आहे, थोडीशी सालं असली तरीसुद्धा चालतील, कारण का सालामध्ये सुद्धा थोडंफार विटॅमिन्स, प्रोटीन्स वगैरे असतात, त्याच्यामुळे आपण सालं पण एकदम काढायची नाही आहेत, अर्धे अधिक सालं काढायची आहेत, अर्धे अधिक सालं ठेवली तरी चालतील. हे बघा, छानपैकी आपले शेंगदाणे गार झालेले आहेत आणि मी त्याची सालंही अशी हाताने व्यवस्थित काढून घेते, एकदम पटकन निघू शकतात असे आपले हे शेंगदाणे खरपूस भाजून घेतल्यामुळे अशी सालंसुद्धा पटकन निघत आहेत. आता एका झाराच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने सालं सगळी वेगळी करून घेते, म्हणजे आपल्याला सालं वेगळी करायला सोपं पडतं. त्यामुळे ही एक पद्धतसुद्धा सोपी आहे सालं साईडला करण्याची. असेच मी सगळे काढून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये मी हे शेंगदाणे पहिल्यांदा थोडेसे जाडसरच बारीक करून घेणार आहेत. सगळे शेंगदाणे आपण आधी थोडे जाडसर बारीक करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आता शेंगदाणे आपण जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आपलं तयार झालेलं आहे. आता इथे दुसरा आपण इथे घ्यायचा आहे गूळ. आता आपण गूळ घेताना सुद्धा जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढ्याच पद्धतीचा आपण गूळ घेणार आहोत. म्हणजे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि गूळ हा असं सुरीने आपण बारीक आधी कापून घेऊया. आणि इथे आपण तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तूप टाकलं तर शेंगदाण्याचे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्याच्यामुळे ही पद्धत एकदम मस्त आहे, सोपी आहे. हे बघा, असा मी सगळा गूळ इथे बारीक करून घेतलेला आहे. आता आपण जे शेंगदाण्याचे कूट तयार केलं होतं आणि हे गूळ असं सगळं आपण दोन्ही अर्ध अर्ध घेऊन मिक्सरमध्ये परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरताना त्याची जी आपल्याला मिक्सरमधली फिरताना जी हीट असते त्या हीटमध्ये ते मेल्ट होतं आपलं सगळं गूळ आणि शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामुळे आपल्याला तुपाची वेगळी गरज लागत नाही, त्याच्यातच आपले लाडू हे छानपैकी बांधले जातात. इथेच आता मी हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
हे बघा, आपला गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित झालेलं आहे मिक्स करून एकदम आणि मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे आपला शेंगदाणा जो जाडसर होता तो सुद्धा अजून बारीक झालेला आहे आणि गूळसुद्धा त्याच्यामध्ये मेल्ट झाल्यामुळे आपल्याला वेगळा तूप न टाकता असा छानपैकी आपला लाडू हा तयार करून घेतलेला आहे. असेच मी आता बाकीचे सगळे लाडू तयार करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे शेंगदाण्याचे लाडू हे पटकन असे तयार करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने खूप सोपी, पौष्टिक, प्रोटीनयुक्त, सुंदर उपवासासाठी अगदी स्पेशल असे शेंगदाण्याचे लाडू आपले हे तयार झालेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे, करायला सोपी आहे, साहित्यसुद्धा कमीत कमी साहित्यामधले आहे आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुमची कशी बनते तीही मला कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत हे शेंगदाण्याचे लाडू एन्जॉय करा.